नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी भुवना, वेल्लोरमध्ये राहते. आम्ही भगवत धर्मात आहोत हे आमचे भाग्य आहे. माझा देवावर कधीच विश्वास नव्हता आणि श्री परमज्योति भगवती भगवानांकडे येईपर्यंत मी माझ्या कठोर मेहनतीवर विसंबून होते. हवन, श्री अम्मा भगवानांचे प्रत्यक्ष दर्शन, नेमम व सत्यलोकच्या प्रक्रिया, दीक्षादर्शन व नेमम मंदिराच्या पूजेत भाग घेतल्यानंतर ईश्वर कोण आहे, कर्म काय आहे, आयुष्य काय आहे, स्वतंत्र इच्छा म्हणजे काय व प्रार्थना आणि स्थिती अंतरणाची शक्ती मला समजली. आता ईश्वरासोबत माझे बंधन दृढ झाले आहे व मी त्यांच्याशी सतत बोलत असते. रोज माझ्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठीही मी त्यांचे सतत आभार मानते. मी सतत दुसऱ्यांचे मूल्यांकन करायची व त्यांना माझ्याकडून काय हवे होते व त्यांच्या गरजेसाठी ते माझा वापर करत होते का याचा सतत विचार करायची. पण दीक्षादर्शनानंतर आता त्यांचे मूल्यांकन करण्याऐवजी मी शांतपणे त्यांचे ऐकते व त्यांच्याबरोबर बोलत असताना आंतरिक संवाद थांबला. मुक्त हृदयाने मी त्यांच्याशी संबंधित होऊ शकते. मुक्ती ही एक संकल्पना आहे असा माझा विश्वास होता व माणसासाठी ते सर्व काल्पनिक आहे अशी माझी धारणा होती. पण अकरा दिवस डीपनिंग प्रक्रिया केल्यानंतर, मुक्तीचे अनुभव ऐकल्यानंतर मुक्ती काल्पनिक नाही हे माझे ठाम मत झाले. वास्तविकता जशी आहे तशी मी अनुभव करत आहे. माझ्या आंतरिक स्थितींचे साक्षीभावाने निरीक्षण करते आणि प्रत्येक गोष्ट प्रक्रिया आहे हे मला समजले आहे. मला असा चमत्कारिक अनुभव दिल्याबद्दल श्री परमज्योति भगवती भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता. त्यांच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.